ठाणे जिल्ह्यात हिवाळा सुरू होताच सर्दी, खोकला, ताप, ॲलर्जी तसेच त्वचा रोगांच्या रुग्णसंख्येमध्ये लक्षणीय वाढ झाल्याचं दिसून येत आहे. ठाणे जिल्हा सिव्हिल रुग्णालयासह विविध शासकीय रुग्णालयातील बाह्यरुग्ण विभागामध्ये दररोज मोठ्या संख्येने रुग्ण उपचारासाठी दाखल होत आहेत. थंड हवा, सकाळचे धुके आणि वाढते वायू प्रदूषण यांचा नागरिकांच्या आरोग्यावरती प्रतिकूल परिणाम होत असल्याने आरोग्य विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर, शहापूर, मुरबाड तसेच पालघर सीमालगतच्या भागामध्ये सकाळी धुके आणि रात्री गारवा अधिक जाणवत आहे. या बदलत्या हवामानाचा परिणाम विशेषतः लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक तसेच दमा, सायनस, रक्तदाब, इतर दीर्घ आजार असलेल्या रुग्णांवर होत आहे. सिव्हिल रुग्णालयामध्ये सर्दी, खोकला, घसा दुखणे, ताप, नाक वाहणे, डोकेदुखी, त्वचा कोरडी पडणे अशा तक्रारी घेऊन रुग्ण मोठ्या संख्येने येत आहेत. काही रुग्णांमध्ये श्वसनाचा त्रास, छातीमध्ये जडपणा आणि ॲलर्जीची लक्षणंही आढळून येत आहेत. हिवाळ्यात साथीचे आजार पसरण्याची शक्यता अधिक असते. या पार्श्वभूमीवरती swine flu, dengue, malaria, chikungunya यांसारख्या आजारांबाबत नागरिकांनी विशेष दक्षता घ्यावी, असं आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलं आहे. तसेच जिल्ह्यातील ग्रामीण व आदिवासी भागांमध्ये रात्रीचा गारवा अधिक असल्याने ज्येष्ठ नागरिक रक्तदाब व सांधेदुखीबाबत काळजी घ्यावी, लहान मुलांना उबदार कपडे घालावेत, असा सल्लाही यावेळी तज्ज्ञांनी दिला आहे.
सध्याच्या परिस्थितीमध्ये थंडी वाढते आहे, सीझन चेंज होतं आहे आणि काही प्रमाणात पोल्युशन पण वाढतं आहे. पावसाळा संपला आहे, तर आजच्या घडीला काही जे अपॉर्च्युनिटी इन्फेक्शन आहे किंवा व्हायरल इन्फेक्शन आहे, फॉर एक्झाम्पल स्वाईन इन्फ्लुएन्झा असेल, स्वाईन फ्लू असेल, डेंग्यू, मलेरिया आणि बाकीचे असले काही आजार, चिकनगुनिया वगैरे सारखे आजार वाढू शकतात. आणि सीझनल थंडीच्या दिवसामध्ये आपण नेहमी बघतो की स्वाईन फ्लूसारखं असेल किंवा इन्फ्लुएन्झासारखे आजार वाढू शकतात. सध्या सिव्हिलला जे फ्लो वाढला किंवा पेरिफेरीला जो फ्लो वाढला, सर्दी, खोकला, ताप यांचा पेशंटचा फ्लो वाढलेला आहे. परंतु काळजी न करता आपण जर थोडीशी आपण काळजी त्याची घेतली, म्हणजे प्रिव्हेन्शनसाठी जे काही मास्क वापरणं, सॅनिटायझर वापरणं, सोशल डिस्टन्सिंग ठेवणं, ह्या जर गोष्टी आपण जर प्रॉपरली जर केल्या तर नक्की आपण हे आजार अवॉइड करू शकतो. कोविडमध्ये आपण बऱ्याच गोष्टी शिकलो की आपण कसा अवॉइड करू शकतो. म्हणजे मास्क वापरले आपण, सोशल डिस्टन्सिंग ठेवलं, हँड सॅनिटाईज करायचं, हँडवॉश करायचो, हे मेन कारण आहे. त्याच्यामुळे कुठलाही व्हायरस इन्फेक्शन व्हायला काहीतरी मीडिया लागतो आणि आपला हात हा मीडिया आहे, तो जो हात नाकापर्यंत जंतूंना घेऊन जातो आणि आपल्याला इन्फेक्शन होतं, कंजक्टिव्हायटिसचे केसेस येऊ शकतात. ह्या गोष्टी सगळ्या जर बघितल्या आपण, काळजी घ्या फक्त की आणि पर्टिक्युलर जे कोमॉर्बिड पेशंट आहे, ज्यांना डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, हार्ट डिसीज आहे किंवा इम्युनो कॉम्प्रोमाइज पेशंट आहेत, त्या पेशंटची काळजी घ्यायला पाहिजे. कारण काय ना, साधा आजारी जरा वाढू शकतो. त्याच्यामुळे पर्टिक्युलरली ओल्ड एजचे लोक आहेत, 60 वर्षाच्या वरचे आहेत, यांची आपण काळजी सगळ्यांनी घ्यायला पाहिजे. आणि अननेसेसरी दिवसा ऊन असतो, रात्री थंडी असते याच्यामध्ये आणि पोल्युशन वाढतं आहे. आपण मुंबईत राहतो, ठाण्यात राहतो किंवा बाकी ठिकाणी रोडमुळे वगैरे बाकी गोष्टींना पोल्युशन पण वाढतं. या गोष्टी आपण काळजी घेतलं तर श्वसनाचे आजार मेजरली होऊ शकतात, ती काळजी घ्या आणि सतर्क राहिलं तर आपण नक्कीच सेफ असतो. धन्यवाद.